तुझी शपथ मला माहित नाही.
काय दहाच्या पुढे एखाद्या नोटच बघितली नाही.
तुला दिलीच नाही अजून.
बिचाराला बोलून तर काय फायदा आहे? बाईला बोलावतो. बाई या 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 या. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सुंदर, अति सुंदर.
आता हे सुंदर आहे का?
हे न हो बाईचा कार्यक्रम काय ते तुमची पहिली बजरंग बलीची टायटल.
हो हो,
पाच ते दहा मिनिटाच्या गाण्यासाठी तुम्ही ऐंशी ते नव्वद एवढे खर्च केला.
केले ना.
अजून भरपूर गीतं बाकी आहेत.
हो, भरपूर आहे.
शेवटचं गीत बघण्याजोगं आहे.
हो, नवीन
आणि हे तुम्ही नवीनच केलंय.
काय रे?
आहे नवीन.
इव्हेंट स्टेज, इव्हेंट स्टेज,
इमाज डायरेक्ट करवली.
इमान नव इव्हेंट म्हणजे ह्याला स्टेचर म्हणतात.
हा,
तुमचे पैसे झाले किती?
आमचे पैसे झाले पाच लाख.
काय झालं?
किती?
पाच लाख.
एवढं तुझं मीटर जळलं.
कशाचा?
काय आल्याचं?
हे पाच लाख किरकोळ.
आग खिरखो.
वाव, अशी साथ कर म्हणजे बायला वाटलं पाहिजे ह्याला मुकेश अंबानीनं काढलाय
तुला काय आंबट लागत होत तुम्ही?
होतो. पण त्या टायमाला मी कोपऱ्यात बसलो होतो.
काय सांगू?
पाच लाख ना किरकोळ.
आग खिरखो
ए सारखा किरकोळ म्हणू नको.
का म्हणून
बायला वाटल हो खरंच पीठ मागाय. वसराच्या बाजूला घे. काय बाई इकडे माझी गाडी लावली.
गाडी लावली?
गाडी म्हणजे माहित नाही,
नाही.
स्वप्नात मी बघितली नसेल.
तुला माहित नाही.
बीएमडब्ल्यू का बरं?
हा
बीएमडब्ल्यू म्हणजे कोणची गाडी सांग?
बीएमडब्ल्यू म्हणजे टाटा नॅनो.
म्हणजे
तो खालचा पार्ट सांगितलंस. जरा दोन मिनिटं. बढिया हे बढिया.
हे दादा
बाईचे झालेत पाच लाख.
खिरखो
कशाच किरकोळ? माझ्याकडे गुळ खायला पैसा नाही.
वाड्या चल लागन तेवढं.
गुळ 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 आयडिया. बाईचे पैसे बुडवायचे असतील तर मी हिंदी पिक्चरचा डायरेक्टर होतो.
हा काय सांगतोस?
चार पाच पिक्चर माझ्या सिल्वर जुबली गोल्डन जुबली झाल्या. पहिलं कोणता सिल्वर जुबली, दुसरा ब्लॉकबस्टर, तिसरा
साईराव बाहुबली डो एक केजे पण पुष्पा टो
ऑल टाइम ब्लॉकबस्टर, चौथा गोल्डन जुबली आणि पाचवा Simba Singham versus Chennai express.
गदर टून जवान. Okay come on
थांब थांब थांब. या असला पिक्चर मी आयुष्यात कधी काढला नाही. तो नव सिम्बा सिंघम वर्सेस चेन्नई एक्सप्रेस.
त्याचं मग हा
आणि आता हिंदी आणि मराठी मिक्स पिक्चर काढतो आणि बाईच्या दोन पोरींना माझ्या पिक्चर मध्ये हिरोईन म्हणून घेतो.
असं बी आहे होय. मग काय होय?
मग त्या बाईला वाटत अरे माझं गाजलेल्या पिक्चर मध्ये माझ्या पोरीला चान्स भेटतो म्हणून ह्यांच्याकडल्या कार्यक्रमाचे पाच लाख आपण म्हणायचं ती मरण, आपण म्हणायचं ती मरण, असंच पांदी पांदीने सुटायचं.
नका नका घे घे नका नका घे घे. वा कुमार, काय डोकं चालतंय तुझं ह्या वयात.
या माझं काय सत्तर पंच्याहत्तर वय झालं. काय तर उलटी पालटी करतो, मुन्शिपालिटी घालतो.
बायला बोल
बाई या या या. हे माझी किल्ली कुठे?
शेवटायला टाकली.
सुटकेस.
लवकर जा, सुटकेस मधनं किल्ली काढ आणि दोन करोड मधनं बायचे पाच लाख थांब, एक रुपया नाही फुदरीच्या थांब, गेल्या करायचं मागे यायचं. देतो तुमचे पैसे मी देतो, पण तुम्हाला सांगायचं म्हणजे मी एक हिंदी पिक्चरचा डायरेक्टर आहे.
हा काय हो? भया डायरेक्टर?
बाया काय बाया नाही बाबा आहे.
अहो तेच बाय माणसं.
हा हा हा, बाय माणसं बायाच म्हणणार ना.
हा,
हा, चार पाच पिक्चर माझ्या सिल्वर जुबली गोल्डन जुबली झाल्या.
कोणतं कोणतं?
पहिला सैराट, दुसरा बाहुबली टू, तिसरा के जी एफ आणि पुष्पा, चौथा गदर टू आणि जवान, आणि पाचवा Simba Singham versus Chennai express.
सैराट, बाहुबली टू, पुष्पा, जवान, पाचवा
Okay baby, come on, yes, come on, yes.
ही बीबी दिसते तुला, ही बीबी नाही हो बिया बाई, उचलून टाळक्यात घातल्यावर चार फूट आत जाशील.
बेबी वाणीचे. ओके.
आले ओके म्हणते. आणि आता हिंदी आणि मराठी मिक्स पिक्चर काढलाय.
हा कोणता कोणता?
तर तुम्ही पिक्चर बघितला? अक्षय कुमार, सुनील शेट्टी,
हा
शेठी
शिल्पा शेट्टी
हा
शेठी.
यांचा गाजलेला सुपर पिक्चर कोणता माहित
माहित नाही.
त्याला माहित त्याला माहित नाही.
नाही? माझ्या मित्रांना विचारतो, मित्रांनो कोणता?
विचार विचार परत सांग.
नीट ऐका, अक्षय कुमार, सुनील शेट्टी, शिल्पा शेट्टी कोणता? धडकन. हा, सारखंच पिक्चर बघतोय बघा ते धडकन. तर ह्या पिक्चर मध्ये मला तुमच्या दोन हिरोईन पाहिजे.
कोण पाहिजे?
आता शिल्पा शेट्टीचं नाव काय होतं धडकन मध्ये, म्हणजे पिक्चर मध्ये?
काय हो? काय होत? काय होत?
अंजली.
हा
अंजली.
आणि दुसरी नाही का अंजलीची आई
दुसरी कोण? आई बघ.
बकुळा.
बकुळा नामदेव घोटाळे.
अरे बकुळा
अशा दोन पाहिजे ना.
अहो मग आहेत ना.
जमलं.
हा
एकदा का तुमच्या पूर्ण माझ्या पिक्चर मध्ये काम केलं, तुमच्या पोरींच
केलं नशीब फळ
उफाळलं तर म्हणका फळलं, पण ह्या या तुमच्या पोरी घेतो, हो बळणी म्हणायचं, बळणी चान्स देतो, पण ठरलं बाबा तुमचे पाच लाख दिले पाहिजे.
हा हा हा.
असं कसं?
अहो तुमच्यासारख्या डायरेक्टरचे पाय आमच्या स्टेजला लागले, हे आमचं नशीबच की हो. म्हणून आम्हाला तुमच्याकडून एक रुपया सुद्धा नको.
पैसे घ्या.
अरे टाटा बिर्लाने काढलेले मागितलं का हंड्रेड पॅन्ट देणार काय? अरे
कसं आहे बाई, पाच लाख रुपये लय मोठी रक्कम झाली.
हा बरोबर आहे.
ती कमायला कमीत कमी आठ ते दहा वर्ष पाहिजेत आपल्यासारख्याला.
हा हो हो
आणि तुम्ही पाच लाख रुपये कुठे ना पैसे घ्या हो.
हा नका हो.
कसं आहे बाई, आमच्या मालकाकडे मोकार पैसा आहे, तीस पस्तीस एकर जमीन आहे बाई, ती बी कृष्ण पायच्या नदीच्या काठालाची.
हा असं काय? हा
तुम्ही पैसे घ्या.
नका ना.
बीएमडब्ल्यू गाडी ना किरकोळ
हा किरकोळ
त्याच्यात कोणच बसत नाही.
कोणच बसत नाही.
मुकाट्यात लावून टाकले ते.
अहो मग आता सध्या बसायला गाडी.
नितीन कुमार आहे, नितीन कुमार आहे देव.
हा नितीन कुमार आहे का नाव?
ए, ते बीएमडब्ल्यू गाडी त्याच्या पुढे ना, ते एक सायकल आहे त्याच्या पुढे.
अगं बाया. हा एक सायकल. अहो काय बोलता काय?
अधिकार घेणार आहे ते आता.
अडी काय आत्ता
हा आता नाही, पुढच्या महिन्यात एकोणतीस तारखेला.
असं
कोणची गाडी?
ऑडी मी कशाला आहे घालायलो बाई होईल उचला आणि पैसे घ्या हो.
नका हो.
पाया पडतो, पैसे घ्या.
अहो नको ना.
मी एकदाच पाया पडतो, सतरा बारा मोकळा नाही, माझं डोकं खाऊ नको, पैसे घ्या.
अहो नकोय.
पैसे घे ना, पैसे घ्या हो, पैसे घ्या.
नको ना.
पैसे घे, पैसे घे, भजन करतो तुला. पैसे घे, पैसे घे.
नको ना. नकोय.
बाबा पैसे घे बरं, माझं डोकं देऊ नको.
काय माणूस आहे काय?
माणूस गेला चुलीत, तुला एका ठोक्यात उचल बघ.
ए हे बघ बाई माणसाला असं
मध्ये येऊ नका. तू पैसे का? तू पैसे घे का?
नकोय.
पैसे घे.
अहो नको.
खूप का खूप पैसे घे.
ए! दे ये इकडे, दे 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 रे तुझ्या आईचं पीठ मार्या तुझ्या. हा पैसे घे काय कुसळ घे, एक रुपया नाही खिशात आणि पैसे घे. काय घे रे?
वजन
अरे कशाला वजन? सकाळ उधार म्हणजे खाल्ल्या तर वजन खाल्ले.
काय पण बोलतो रे.
अयो कॅश आला, कॅश कॅश.
कशाने का?
बरं आहे, तुमचं कसं चाललंय?
एक नंबर.
बाई, तुम्हाला पैसे पाहिजेत ना? घ्या काढून.
ओ बाय, कशात घ्या काढून?
या सुटकेस मध्ये नोटा.
त्या फाटके हंड्रेड पेंट घेऊन जा.
अरे, तुला पुढचा बोलूस तो उद्या मस्त.
संगीत आयशा मॅडम मी देतो, मी देतो. हा काय चालेल.
पण काय हो, मला एक विचारायचंय, तुमच्या पिक्चर मध्ये हिरो कोण आहे?
हिरो I mean Sunil Shetty.
हो हा
मीच तो येड्या भाकाचा. I mean Sunil Shetty. आता रेसल घेऊ तोपर्यंत तुम्ही पूर्ण नका सांगा.
बरोबर.
या रसिक हो, पिक्चर ध्यान.